हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हल्दीराम स्टाईलचे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे मसाला शेंगदाणे ते बघणार आहे. खूप सिंपल रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यामध्येच बनवून होणारी आहे. चला तर कुरकुरीत मसाला शेंगदाणे कसे बनवायचे ते बघू. इथं बाउलमध्ये मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आणि हे मी शिजवून किंवा असे भाजून वगैरे घेतलेले नाहीयेत, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे आपण 1 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. फक्त 1 मिनिट, त्याच्यातले काय खराब वगैरे शेंगदाणे तुम्ही काढून टाकलेले आहे आणि 1 मिनिटात आपल्याला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. आता आपण 1 मिनिटांनी पाणी याच्यामधलं काढलेलं आहे. आता सगळे मसाले यामध्ये आपण घालून घेणार आहोत. 1 कप बेसन घातलेले आहे. इथे याच वाटीने मी 2 कप शेंगदाणे घेतलेले होते आणि त्याच वाटीने मी 1 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ घातलेलं आहे, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे आणि धना पावडर घेतलेली आहे मी 1 चमचा. इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा घेतलेली आहे आणि ही इथं सायट्रिक ऍसिड आहे. हे सायट्रिक ऍसिड नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लिंबाचा रस थोडासा पिळू शकता याच्यामध्ये. आता हे मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. आणि पाव चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. आता हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं आपण मसाला हा शेंगदाण्याला चांगला लावून घेणार आहोत. आणि यामध्ये मगाशी मी फूड कलर घालायला विसरले. आता हा ऑरेंज फूड कलर आहे तो यामध्ये मी घालून घेतलेला आहे. तुम्ही नाही घातला तरी पण चालेल, याच्यात काश्मीरी लाल मिरची पावडर आहे त्यामुळे त्याला कलर येतोच. आणि आता आपल्याला हे तसंच हातावरती थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. फक्त हे आपलं हे कोटिंग आहे ते शेंगदाण्याला लागलं पाहिजे इतपतच आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये जास्त आपल्याला पातळ करायचं नाही. जास्त पातळ झालं तर ते तळताना कच्चे राहतात, व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यामुळे हातावरती थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचंय. ते इतपत आपल्याला हे पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. तर इथे हे आपलं हे कोटिंग शेंगदाण्याला व्यवस्थित चिकटलेलं आहे. आणि आता आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे.
तेल गरम झालं की आपण यामध्ये असं हे सगळं असं सोडणार आहे. तेल जास्त असं कडकडीत पण करायचं नाही. कडकडीत तेल गरम केलं तर त्यामध्ये सोडल्या सोडल्या हे शेंगदाणे असे करपू पण शकतात, आतमध्ये कच्चे राहतात आणि वरून करपू शकतात. आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती हे शेंगदाणे तळून घ्यायचे. आणि हे शेंगदाणे चांगले असे हाताला असे कुरकुरीत लागतील इतपत आपल्याला हे तळून घ्यायचे. इथं 2 ते 3 मिनिटं आपल्याला लागतात हे शेंगदाणे तळून घ्यायला. आणि असे मध्ये मध्ये असे गट्टे गट्टे पण पडतात, पण ते चालतंय. खूप छान अशी टेस्ट लागते त्याची, कुरकुरीत अशी. हे हाताला असे जरा असे कुरकुरीत वगैरे लागले की आपण हे काढून घेणार आहोत. आणि जास्त असे डार्क कलर करायचा नाहीये, कारण हे तेलातनं बाहेर काढले की त्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे त्याचा कलर नंतर डार्क होतो. तर इथे हे आपलं हे तळून झालेलं आहे. आता बाकीचे पण हे असेच आपण तळून घेणार आहोत. जसे मार्केटमध्ये हल्दीरामचे शेंगदाणे मिळतात ना, त्याच प्रकारे आपले हे घरच्या घरी हे बनवून तयार होतात. आणि हे आपल्याला टाकल्या टाकल्या असे लगेच हलवायचं नाहीये, तर थोड्या वेळाने आपल्याला हे हलवायचे, नाहीतर मग त्याच्यावरचं हे कोटिंग आहे ना बेसनचं, ते निघू शकतं, त्यामुळे आपल्याला लगेच हलवायचं नाहीये ते. बघू शकता किती छान असा कलर पण आलेला आहे त्याला. आता हे बाजूला पण काढून घेऊ. तर इथं आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत.
तर बाहेर काढल्यावर आपण त्याला कलर किती छान असा नंतर डार्क कलर होतो.
तर आवाज तुम्ही ऐकलाच असेल, किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत आणि आपला मसाला पण त्याला छान असा लागलेला आहे सगळीकडून.
अजूनही मसाले शेंगदाणे चटपटीत बनवायचे आहे, त्यासाठी आपण वरून
मसाले घालणार आहोत. आता इथं मी आमचूर पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरचीचं पावडर घातलेली आहे. आता हे सगळं आपण त्याला लावून घेऊ आणि हे आता खाण्यासाठी आपले हे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहेत. तुम्हाला एक मी असं तोडून दाखवते. तर बघू शकता किती असे कुरकुरे असे छान झालेले आहेत आणि टेस्टला पण खूप छान लागतात, दिसायला पण खूप छान दिसतात. तर हे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका.
रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.